हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. आणि वार जो होता तो शुक्रवार होता आणि शुक्रवारचा माझा वैभवलक्ष्मीचे व्रत जे आहे ते सुरू आहे, जसं तुम्हाला माहीत आहे. काल ना भरपूर कमेंट होत्या आणि या कमेंटबद्दल ना मी परवाच्याच व्हिडिओमध्ये बोललेले होते की बाबा म्हणजे मी दाखवलेलं पण होतं कॅलेंडर घेऊन की बाबा अमावस्या जी आहे ती शुक्रवारी संध्याकाळी भले लागलेली आहे, पण ती मेन अमावस्या शनिवारी आहे आणि तुम्हाला शनिवारचीच अमावस्या धरायची आहे. तरी पण मला काल कमेंट होते की ताई मी काउंट करू का नको, मी पूजा वाचू की न वाचू. शक्य असेल तेवढे मी रिप्लाय दिलेले आहेत. काही जणांचे व्हिडिओ मिस होतात, त्यामुळं कदाचित त्यांच्याकडून झालं असावं असं मी म्हणेन, पण प्रयत्न मी केलेला आहे तुम्हाला उत्तरं द्यायची की कालचा जो आहे शुक्रवार तो काउंट करू शकता. ज्या दिवशी चिन्ह दिलेलं असतं, आता अमावस्येचं चिन्ह, पौर्णिमेचं चंद्राचं चिन्ह, हे ना तुम्ही बघत जावा की कुठल्या दिवशी येत आहे. 2 दिवस येतं पण नेमकं कुठल्या दिवशी येत आहे तो दिवस जो असतो तो खरा अमावस्येचा, पौर्णिमेचा, एकादशीचा. आता एकादशीच्या ह्याला सुद्धा चिन्ह असतात, 2 असतात खरं, म्हणजे ते झेंडा जो असतो ना, कोण म्हणतं तो झेंडा बघायचा, कोण म्हणतं दुसऱ्या दिवशीची असते, असे प्रत्येकाचे काहीतरी खुणा असतात. आता आमच्याकडे काय म्हणतात, पहिल्या दिवशीची एकादश नसते, दुसऱ्या दिवशीची एकादश पकडली जाते. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आज मानाचा त्रिवार मुजरा, कारण आज अमावस्या असली की बऱ्याच जणांचे डोळे जे आहेत ते भरून येत असेल. मटकी जी आहे ती भिजत घातलेली होती, तिला खूप सुंदर असे मोड आलेले होते, बघू शकता तुम्ही. मोड जास्त पण येऊ द्यायचे नाहीत बरं का, मोड जास्त आले तर तुमची भाजी कडवट होणार, म्हणजे तुम्हाला ते खाताना थोडं कडवट कडवट लागणार. मिडियममध्येच मोड असावे. बरेच जण ते चाळणीमध्ये ठेवतात, त्याला तर मोड एवढे छान येतात, पण जेवढे जास्त मोड येतील तेवढा कडवटपणा आणि ते लगेच संपवावं लागेल तुम्हाला, जास्त दिवस ठेवून चालत नाही. मी आता म्हटलं कढईमध्ये आणि तव्यामध्ये भाजून त्या कढया काळ्या व्हायला लागल्या ज्या आपल्या आहेत त्या स्टीलच्या, म्हणून म्हटलं एअर फ्रायरमध्ये ना कांदा आणि बाकीचं जे काही पण साहित्य असू दे, तुम्ही कुठलाही मसाला घालणार असेल ना, अगदी खोबऱ्यासकट ठेवून द्यायचं. आपण कसं तेलामध्ये तळून भाजून मसाला तयार करतो ना, ग्रेव्ही बनवताना, तशा पद्धतीनं तुम्हाला तिथं भाजूनसुद्धा मिळतं. फक्त एवढंच की विदाऊट तेलाचं. आपल्याला इथं कसं आपण तेल टाकतो आणि चुरीत भाजतो आणि मग ते वाटण बारीक करतो, इथं तसं नाही. हे बघा अशा पद्धतीनं कांदा असू दे, लसूण असू दे, याच्यामध्ये आलं जर टाकलं, फक्त एवढंच आहे की ते बारीक व्हायला आलं अवघड येणार, बाकी आलं सोडून तुम्ही सगळं टाकू शकता. कोथिंबीर भाजायची असेल तर तीसुद्धा भाजू शकता. तुम्हाला जर मिरचीचा ठेचा वगैरे जर बनवायचा असेल ना, तर एअर फ्रायरमध्ये बिन तेल न घालता हे सगळं जर ठेवलं मिरच्या मोडून वगैरे, तर छान पद्धतीनं बिना तेलाचं भाजून निघतं आणि त्याचासुद्धा ठेचा आपण बनवू शकतो. आणि नंतर मग लागेल तसं वरनं तेल घेऊ शकतो. एअर फ्रायर कुणाला फायदेशीर आहे एक सांगते, ज्यांना झिरो तेलामध्ये किंवा कमी तेलामध्ये जेवण बनवून खायचं आहे त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहे एअर फ्रायर. माझा वापर जास्त तुम्ही बघितलं, मीडियम तेल खातो आम्ही, पूर्ण कमी तेलाचं पण आपल्या घरात चालत नाही आणि पूर्ण जास्त असं एकदम प्रत्येक भाजीला तरी असं पण चालत नाही, मीडियम जे आहे ते ठेवलेलं. मटकीची रस्सा भाजी असू दे किंवा उसळ असू दे, खूप छान खूप चवीला लागते, कोणाकोणाला आवडते. आणि आज फक्त जेवणासाठी डाळ भात सोबतच भाकरी बनवलेली आहे आणि मटकीची एक सिंगल भाजी बनवलेली आहे. डाळ भात म्हणजे ते कसं वरण कधी कधी आमटी जसं असेल तसं त्या हिशोबानं. मला ना काल कमेंट होते की ताई मेघांजली म्हणजे कुठलं, जिचं यूट्यूब चॅनल आहे तिच्याबद्दल बोलत आहे का? तर हो, मला वाटलं तुम्हाला कळलं असेल, कारण तिला कुठल्याही नावाची ओळखीची गरज नाही. तर मेघांजली कोहली ही जी आहे एक यूट्यूबरच आहे माझ्यासारखी आणि तिनं ते पाठवलेलं होतं, असं आता कळालं असेल तुम्हाला. हा लक्ष्मीचा दिवा जो आहे ना, बरेच जण म्हणतात कितीला घेतला, 2000च्या पुढं, पण ॲक्च्युली याची रिअल प्राईज मला आता कळाली की मेघांजलीच्याच व्हिडिओमध्ये तिनं शेअर केलेला आहे बघा, अक्षरशः 1500 रुपयाला मिळत आहे तिथं. मला वाटतं की मला तो दिवा महाग मिळाला. सेम दिवा, सेम वजनाचं, सगळं वर्क वगैरे सगळं सेम, मला 2000ला आणि मी एका जागी बघितले 1500 रुपयाला. तुम्हाला जर तिथं घ्यायचं असेल तर मला सांगा, मी तिथला फोन नंबर तुम्हाला जरूर देईन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असो भाजी वगैरे आलते काका विकायला, म्हणून म्हटलं चला घरगुती भाजी शेतकऱ्यांकडची आपण घेणं गरजेचं आहे, कारण का आपलं पण होऊन जातं आहे आणि त्यांना पण हातभार मिळतोय आणि दारावर मिळालं, ही एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मशीनमध्ये ते काय होतं तर ते किटोला मी दाखवायसाठी क्लिप शूट केलेली होती की तू किती निरमा वतते किंवा किती लिक्विड टाकते बघ, तिला दाखवायचं होतं, कारण ती मशीन लावली की झोपून गेलेली होती आणि तिला माहीत नव्हतं की बाबा फेस किती झाला. यानं काय होतं ना, मशीनमधलं सगळं बाहेर टाकतं पाणी, थोडं रिस्की ठरतं, म्हणून जास्त लिक्विड टाकू नका, नवीन ताईंसाठी सांगते. असो आता संध्याकाळची माझी सगळी आवरावर झाली आणि आता हा जो लक्ष्मी कुंचन आहे हा मी भरत आहे. याच्यामध्ये बांगड्या आहेत, हळकुंड आहे, छोटासा नारळ आहे, शंख आहे, शिंपल्या आहेत, कवड्या आहेत, गोमती चक्र आहेत, पुन्हा कमलगट्ट्याच्या ज्या बिया, मोती, अजून एक काहीतरी आहे बाई. गेल्या वेळेला बऱ्याच ताईंनी मला नावं सांगितली, काही नावं पण मला <laughs> माहीत नव्हती काय काय आहे आणि काय काय नाही, त्यांच्याकडनंच कळालेलं आहे. याचा अनुभव कसा आहे काय आहे तर हे बघा, मला 2017पासून सगळे चांगलेच अनुभव आहेत आयुष्यामध्ये. म्हणजे मला मागं फिरून बघायला कधी देवानं लावलं नाही 2017पासून. कुठल्याही गोष्टीला म्हणजे इच्छा ठेवली आहे पूर्ण नाही झालं, हे माझं दिवस 2017पासून आहेत. त्यामुळे सगळं चांगलंच म्हणायचं. एक सांगते की वेळ खराब असेल तर काहीही करा, सगळं खराबच असतं. वेळ चांगली असेल तर काहीही न करा किंवा छोटं करा मोठं करा, सगळं चांगलंच असतं. त्यामुळे मी तुम्हाला असं काही सांगणार नाही की बाबा ह्यानं हा फरक पडला, त्यानं तो फरक पडला. हा, पण वैभवलक्ष्मी व्रताचा मला प्रचंड मोठा अनुभव आहे, तो माझा मी अनुभव तुम्हाला तेव्हा शेअर केलेला आहे. कोणी काही करा न करा, पण मी सांगते म्हणून वैभवलक्ष्मी व्रत जरूर करा. खूप साधं सोपं सिंपल व्रत आहे आणि मी एवढंच ठामपणे सांगेन की मला खूप मोठा फरक जो आहे तो वैभवलक्ष्मी व्रतानंच पडला. ज्या माझ्या रेग्युलर जुन्या ताई आहेत त्यांना माहीत आहे, मी सगळ्या स्टोऱ्या शेअर केलेल्या आहेत की प्रचंड मोठे मला म्हणजे म्हणतात ना की अनुभव दिलेला आहेत त्या व्रतानं. त्यामुळे तुम्ही जुने व्हिडिओ माझे बघा, तुम्हाला कळेल मी का म्हणत आहे. असो, कुंचन साधा सिंपल मी जसा भरते रेग्युलरप्रमाणे भरला आणि त्याच्यानंतर म्हटलं आज चला कुंकुमार्चन करून घ्यावं. बरेच दिवस झालं कुंकुमार्चन केलेलं नाही. शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा असे तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि ही आपली वरची जत्रा जी आहे ती सगळी आज खाली आणण्यात आलेली आहे. आर्यांचं तेच काम होतं. आज मी पूजेला कोणालाच घेतलं नाही, कारण आजपासून संध्याकाळी 8च्या पुढे अमावस्या सुरुवात होणार होती, सोबत नंतर गुढीपाडवा होता. यांचे 21 दिवसाचा जो काय यांचा डोस आहे तो ताईनं पूर्ण झाला. 21 दिवस अक्षरशः डोळ्यात काजळ घालून म्हणतात ना, अक्षरशः यांना असं सांभाळण्यात आलं आहे, कारण ह्यांना माती, घाण, कचरा खाऊ द्यायचा नव्हता. ती तिकडं राहत नव्हते, ती तिकडून उड्या मारून यायची, मग आम्ही पुन्हा वर जायचो, कारण कॅमेरे आमचे टेरेसचे सगळे आम्ही चालू ठेवले होते, त्यामुळे आम्हाला ते त्यांची अपडेट मिळायची. खाली जाणवलं की लगेच जायचो, काढायचो. म्हणजे एक प्रचंड मेहनत घेतली सगळ्यांनी त्यांच्यासाठी, कारण का डोस ज्यावेळेला तुम्ही देता त्यावेळेला त्यांना ती माती खाण्याची इच्छा होते आणि त्यात जर त्यांनी माती खाल्ली, घाण खाल्ली तर त्यांना गॅस्ट्रो नावाचं जे आहे ना ते होतं. आणि एकाला गॅस्ट्रो झाला तर अखंड जेवढ्या संपर्कात येतात ना तेवढ्या डॉगींना गॅस्ट्रो होतो आणि गॅस्ट्रो झाल्यानंतर शक्यतो डॉगी जगत नाहीत, दगावतात. त्यामुळे आम्ही एक ती जिद्दच घेतलेली की ह्या 21 दिवसात काही असू दे, कामं जाऊ दे तिकडं, पण आपल्याला ह्यांना व्यवस्थित सांभाळायचं. आणि आता 21 दिवस पूर्ण झाले, आता हे खुलेआम खाली फिरू शकतात. आता ह्यांचं पुढचं काय असेल ते अपडेट पुढच्या पुढं मी तुम्हाला देईन. आणि आमोशा आणि सोबतच येणारा पाडवा हे होतं म्हणून सगळं टेरेसवरचं आम्ही साफ करायला घेतलं. अगं बाई गं, ही काय प्रकार कोण आणलंय?
बारका असताना होतं.
हा.
वीरूनं तर तोंड काळं करून घेतलं.
तोंड काळं करून घेतलं. आता काय या बुरट्याला म्हणला काय?
बुरटच आहे ते.
भुलट म्हणजे काय ग?
बुरट म्हणजे ते काय प्रकार आहे का? मी तुम्हाला इथं काय सांगत होते बघा, की जेव्हा कधी आपण दारातला बाहेरचा दिवा लावतो ना, तर तो दिवा कधीतरी तुम्ही बाहेर नेऊन तेल लावून लावला तरी चालेल, पण कधी कधी तुमच्याकडे जर एक्स्ट्रा वेळ असेल थोडाफार तर एक लक्षात ठेवा की तो दिवा घरात आणून त्याच्यामध्ये तेल वगैरे घालून तो दिवा आपल्या पूर्ण घर भरून फिरवायचा, लावून फिरवायचा. अशा पद्धतीने मी जे फिरवत आहे ना अशा पद्धतीने त्या दिव्याला सगळं घर दाखवायचं आणि मग तो दिवा आपण नेऊन दारामध्ये लावू शकतो. आणि कधी कधी आपल्याकडे वेळ खूप कमी असतो, माझं पण होतं तसं बरं का, मग वेळ कमी असतो त्यावेळेला बाहेरच्या बाहेर लावला तर चालेल, पण शक्यतो तुमच्याकडे तेवढा वेळ असेल तर तिन्ही सांजेचा जो दारामध्ये दिवा लावताना तो दिवा तुम्ही अशा पद्धतीने लावा. आणि तुपामध्ये मी जे भिजवून घेतलेलं होतं ना कापूर, त्या कापराच्या वड्या ज्या आहेत ते मी याच्यामध्ये टाकल्या. हे तुम्हाला ऑनलाईन मिळेल आणि हे आपल्याच एका सबस्क्रायबर ताईकडे पण मिळतं. 250 रुपयाला मला मिळालेलं आहे. मी त्यांचा नंबर वगैरे सगळं दिलेलं होतं. जरी कोणाला आणि पाहिजे असेल तरी त्यांनी सांगावं. वांगाच्या क्रीमबद्दल मला मागणी आलेली आहे की बाबा सगळ्यांचे नंबर एखाद्या दिवशी देईन मी.
तुम्ही सगळं सामान आलेलं.
हा.
आम्ही काढलेलं त्याचं उत्तर द्यायचं की.
हां, दे दे. आणि एकदा द्यायचे उत्तर हं. कोण चांगला आहे घाटकेवाडीचं?
काका.
काका चांगला आहे. तुला काका बर. अजून मी आत्ती, मी पप्पा आणि काकामध्ये, आमच्या तिघांमध्ये कोण चांगला आहे?
आत्या.
बर. आत्यांचं गोड बोलून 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 नुसतं आत्यालाही करायचं आहे ना. आपल्या जतच्या आईने व्हिडिओ बघितला तुम्ही, परवा प्रश्नोत्तर दिलेला. आई काय म्हणली माहिती आहे का? आत्याला जर कडू म्हणलं नाही, कडू म्हणलं, आत्याला जर गोड म्हणलं नाही तर कसं व्हायचं म्हणून म्हणला ना तुम्ही. बघ, चांगलं नाही म्हणलं ना, आत्या काय करत्या?
काय? आम्ही काम केल्यानंतर खायला देते.
20 दिवस पूर्ण झालं डॉगींच्या पिल्लांना, सगळं झालं, डोस झालं, सगळं झालं. आता जे नेतो म्हणलेले आहेत त्याचं पप्प्या की पहिला त्यांच्या दोघांच्या काय आता ते नेतो म्हणलेले ते घेऊन गेले तर ठीक, आणि जर नाही घेऊन गेले तर आता पिल्लांचं कसं करायचं? निर्णय तुझ्यापासून येऊ दे.
आहे मी.
हां.
आता काय, इथं बाहेर ठेवली.
हां.
कोण घेऊन तर जाणार नाही. इंग्लिश असते तर पळून नेली असते कवा.
काय झालं?
इथं बाहेर गावठी आहेत गं ही, कोण नेणार नाही.
हा.
गेली तरी कोणाच्या मागं कोण खायला घालणार नाही. इंग्लिश असते का नाही, कधी गायब झाली ती माहित झालं असतं.
हां. उचलून नेली असती, चोरून चोरून नेली असती इंग्लिश असती तर. आणि आता ते म्हणजे हे आहे, त्या मुली आहेत त्या म्हणून कोण नेत नाही.
अजिबात नेणार नाही.
आणि त्यात जर
इंग्लिश असते तर इंग्लिश असते तर एका माणसानं दोन दोन नेले असते.
आ इंग्लिश मुलगी असती तर.
गावठी कुत्री नसली तर, इंग्लिश कुत्री नसली तर.
मग त्यांनी नेऊन काय केलं असतं? पिल्ली काढायला?
असं नेलं असतं, पाळलं असतं, मोठे केलं असतं.
हां.
परत ते पिल्ले झाल्यानंतर विकले असते. हीच गावठी कुत्री नेली असती तर कोण नेत नाही.
म्हणजे तुला काय वाटतंय, बरोबर नाही?
नाही बरोबर.
भैयाला पिल्ला आवडते.
बर, मग आता आपण निर्णय काय घ्यायचा?
कुठनं बी पिल्ले आणतोय.
तुझं काय बाबा मध्ये?
आणतात काय?
असं काय रे?
मी म्हणतोय काय झाडाच्या आणतात काय?
तू आता आता बेडवर गेलतास? बेडवर पशी गेलतास? बेड पशी गेलतास काय?
नाही, आरशा.
आरशापाशी मेकअप करून
उलटं पडून आलास का डोक्यावर?
माझ्या हिशोबाने ते उलटच पळून आले.
एवढे
कधी पण भेदभाव करू नका.
भेदभाव करू नका.
कारण की हर एक कुत्रं समान असतं.
हां.
उलट इंग्लिशपेक्षा गावठी कुत्रं छान असते, एक नंबर.
बर.
सगळी समान असतात.
हां.
गावठी पण आणि इंग्लिश पण.
या पिल्लांच्या सेवेसाठी योगदान 1 2 3 4 5 आणि मी 6.
हे योगदान एवढं का मजबूत नाही.
घ्यायचं पिल्लाची पप्पी नुसता.
मग हे योगदान मजबूत आहे का?
हा, एक नंबर आहे.
हे एक नंबर आहे का?
एवढी कडक बॉडी आहे ना हो मामा.
कारण की हे वालं योगदान नुसतं येतं. ओ ग य य य आणि जेव्हा त्याने घाण केलेलं ते काढून आणलं ते असं लगेच पळून जायचं, तोंड लपवायचं.
पुसक पुसक चेपक. आणि आत्या काय म्हणतात, चला चला.
मुलांशी थोड्याशा गप्पा मारल्या आणि त्याच्यानंतर मी आले लगेचच बनवायला शिरा, कारण गोड पदार्थ हा लागतो. मग साधा सिंपल शिरा बनवा किंवा खीर बनवा, काहीही बनवा. रेग्युलरप्रमाणे साधी सिंपल खीर बनवली, नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर मग पुढची आरती वगैरे जे आहे ते सगळं पूर्ण करून घेतलं.
सपली, हरली आता.
ए आयसू, आरती करायची.
सो चौका सो सो सो.
हा, काय गरम होतंय. पंखा जरा बंद केला तर गरमी घामाच्या धारा सुटल्यात.
काय मग आता उन्हाळा आहे.
दोघं असल्यानंतर काहीतरी चालूच असतं या.
ते, हा?
हा, तू का आलं नाहीस रे आरतीला? का आलं नाही?
पप्पा कुठं आहे?
मी काय तर काम करायला, तुझ्याकडे लक्ष म्हणजे असं काय हे काय बसलो मी.
गेले बूम कुठं? कंपनी.
चिंता मत करो.
ये बाई.
आत्या.
नाही बाबा.
मला कशा पाय
दिलं का?
दीदीला?
बर, ते सांगत आहे, ते सांगत नाही.
तुझ्या विश्वास आहे. राहू दे, हा मिळाला एक आशीर्वाद.
बरं,
आरती झाली की पहिला या सगळ्यांची जेवणं जे आहे ते पूर्ण करून घेतली. मी काय करते, सकाळी भाकरी, दुपारच्या टायमिंगला चपाती आणि संध्याकाळच्या टायमिंगला पेडिग्री, किंवा कधी सकाळी पेडिग्री, दुपारी भाकरी, संध्याकाळी चपाती. आणि कधी कधी असं होतं, मला जास्त रुटीन ताणतणावाचं झालं तर मग एक टाईम भाकरी, एक टाईम पेडिग्री आणि एक टाईम ब्रेड मी असं करते. म्हणजे हे का ठेवलेलं आहे की जेणेकरून मला पण सोपं पडेल, कारण तीन तीन टाईम मी भाकरी जर केल्या मला पण ते लोडमध्ये येणार आणि त्यांना पण ते बेचचं वाटणार आहे. ह्या हिशोबानं एक जेवणाचं रुटीन जे आहे ते तसं ठेवलेलं आहे. असं आता हे आजपासून खाली आणि थोडीफार तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसतील. आता काही ताईंच्या म्हणणं होतं की थोडंसं रोज डॉगींना दाखवत जा, पॅन्थरला दाखवत जा, शेरूला दाखवत जा. काय होतं ना, ते शेरू एक भटकत असतोय, ही छोटी पिल्ली वरती होती, तो एकटाच पॅन्थर दिसत होता. त्यामुळं बऱ्याच जणांना वाटत होते की अरे छोटी पिल्ली कुठे गेली, शेरू कुठे गेला. यांचं सगळं झाल्यानंतर दादा ब्रेड घेऊन आले, पाव, कारण आम्ही आज मिसळ बनवलेली. कारण अचानक दादाची इच्छा होती की मिसळ जे आहे ते खाऊया, कारण परवा मी फरसाणा वगैरे शेव वगैरे घेऊन आलेली होती, सोबत शिरा वगैरे होता, त्यामुळे सगळ्यांनी एन्जॉय केली. मिसळ हा कोल्हापूरच्या लोकांना कधीही ना आवडणार नाही असा पदार्थ नाही, प्रत्येकजण पसंत देईल, कधी पण असू दे. किती वाजलेत? 10 वाजले. जेवणं खाणं वगैरे सगळे झाली. आता चाललेलो आहोत आम्ही टेरेसला. टेरेस जे आहे ते टोटली आता क्लीन करणार आहोत, त्यामुळे तर निघालेलो टेरेसला. डेटॉल घेऊन येऊ का विचार पप्पांना?
हाय का वर विचार. आज खरंच सांगते, कंबर तोड मेहनत मीच नव्हे तर आम्ही तिघांनी. किटोला खाली मी भांडी घासायला लावली आणि मी वरती आलेले होते आणि सागरची दोन मुलं, आम्ही पाच लोकांनी कंबरतोड मेहनत केली. कारण 10:15ला आम्ही वर आलेलो. जवळजवळ आम्हाला इथलं सगळं आवरून जाईपर्यंत 12 वाजलेल्या होत्या. कंटिन्युअली 1.75 तास आम्ही सगळीजण काम करत होतो. याच्यामध्ये ब्रश, वायपर, खराटे, लिक्विड, सोबतच डेटॉल वगैरे. अक्षरशः टेरेस असं क्लीन केलं आहे ना की इथं आल्यापासून आम्ही कधीच स्वच्छ एवढं केलं नव्हतं टेरेस. आणि कुठं तर पाणी मारायचो, खराडा मारायचो, पण यावेळेला अगदी एकदम स्वच्छ केलं. कारण आता उन्हाळी वाळवण जे आहे ते लवकर सुरू होणार आहे. त्या हिशोबानं सोबत आता येणारा गुढीपाडवा आणि अमावस्या. मेन म्हणजे माझ्या डोक्यात होतं की अमावस्या येणार आणि टेरेसला कुठलीही अस्वच्छता म्हणजे घरात कुठलीच नको. बाकी घरदारं तर सगळं स्वच्छ झालेलं आहे, राहिलं होतं फक्त टेरेस, ते आज पूर्ण क्लीन केलं. आता पिल्ली पुन्हा वर टेरेसला येणार नाहीत. आता ते राहिली तर एक जागा आहे तिथं जातील किंवा पुढचं काय होईल ते मी सांगेन तुम्हाला. असो, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.